Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
किन्हवली पोलिसांची दबंग कामगिरी. बारा तासांच्या आत घरफोडी चोरीचा गुन्हा केला उघड, आरोपी मुद्देमालासह ताब्यात. किन्हवली पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या नेहरोली गावात दिनांक बारा फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात इस्मानी एका घरात चोरीच्या उद्देशानं पडवीचा दरवाजा उघडून घरात प्रवेश करत कोणत्या तरी हत्यारानं लोखंडी कपाटाचा दरवाजा उघडून कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून नेले होते. यावरून किन्हवली पोलीस स्थानकात गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच व तीनशे एकतीस याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक स्वामी, उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी तात्काळ पथक तयार करून सदर गुन्ह्याचा तपास चालू केला. ग्रामीण भाग असल्यानं घटनास्थळी कोणतेही सीसीटीव्ही कॅमेरा नसल्यामुळे पोलिसांनी समोर मोठं आव्हान होतं. सदर गुन्ह्यासंदर्भात कोणतेही धागेदोरे नसल्यामुळे पोलिसांनी अतिशय बारकाईनं व कौशल्यपूर्ण तपास केला. पोलिसांनी पथक तयार करून डॉग स्क्वॉड व फिंगर टेक्निशियन्स यांच्या मदतीनं अवघ्या बारा तासाच्या आत आरोपीची माहिती काढून ताब्यात घेतलंय. चोरीला गेलेला सर्व किमती मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून नमूद गुन्ह्यांचा अधिकचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार करतात. या पोलिसांच्या दबंग कारवाईमुळे त्यांचं परिसरात कौतुक होत आहे. या तपासात अधिक परिश्रम घेणारे पोलीस उपनिरीक्षक शरद सुरळकर, रामेश्वर तळेकर, बाबुला राहिरे, पोलीस हवालदार प्रकाश अवतार, महेश दळवी, तुकाराम ठोंबरे, गणेश पवार, प्रवीण मोहपे, समृद्धी कांबळे, सचिन चोरघे, हर्षद बडेराव, हितेश हिंदूराव, नवनाथ गवारी, शरद शिरसाट, दत्तात्रय बेलवले, सतीश येलवले, विक्रांत महाजन, बाबासाहेब कांबळे, जगदीश देसले, शुभम शिंदे सदर पोलिसांनी दबंग कामगिरी केली. Breaking news Marathi, Kinwali.